गेल्या अनेक वर्षापासून बुद्धगया येथील महाविहाराच्या संबंधानं देशभर आंदोलनं होत आले. अनागरिका भंतेजी यांनीसुद्धा प्रयत्नाची पराकाष्ठा केली होती की ब्राह्मणवाद्यांच्या हातून जे पंडित इथं उपस्थित आहेत त्यांच्या हातून ते महाविहार आपल्या ताब्यात घ्यावं, बौद्धांच्या ताब्यात घ्यावं आणि त्याचा कारभार भंतेजींनी चालवावा असा सातत्यानं त्यांच्याकडून प्रयत्न होत आला आहे. तरी पण जातीयवादी जे कोणी म्हणजे राजकारणी असतील, सत्ताधारी असतील, त्यांनी जाणून बुजून या विषयाला भिजत गोंगडीसारखं ठेवलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा भारतातल्या समस्त भंतेच्या नेतृत्वाखाली भारतभर या आंदोलनाची दिशा ठरलेली आहे. म्हणून नांदेडलासुद्धा पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता नव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मोंढा मैदानावरून निघून तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या नियोजित जागेच्या मार्गानं Mahatma Phule, Shivajinagar, S P office, Wazirabad Chowk, Chhatrapati Shivaji Maharaj, Babasaheb Ambedkar यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी विसर्जित होईल. तिथं भंतेजी मार्गदर्शन करतील आणि त्याच्यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येईल. मोर्चाच्या माध्यमातून जो एक कलम एकशे एकोणपन्नास जी आमच्यावर लादलेली आहे आणि ते नऊ जणांची कमिटी बनवली, त्याच्यामध्ये पाच हिंदुत्ववादी आहेत आणि चार बौद्ध भिक्षू आहेत आणि तेही बौद्ध भिक्षू याच्या पूर्वीचे पूर्वाश्रमीचे ब्राह्मणच होते. त्यांच्या हातामध्ये हे गेल्यामुळं आजपर्यंत बौद्धांना तिथं आपला अधिकार, तथागताची पूजा अर्चा करता येत नाही. तिथं हिंदू पद्धतीनं पूजा अर्चा करून तथागत भगवान गौतम बुद्धाच्या बुद्धा विचाराला नासवण्याचा प्रयत्न या हिंदुत्ववादी संघटनांनी चालवलेला आहे. तो बंद व्हावा आणि पुन्हा एकदा तथागत भगवान गौतम बुद्धाच्या विहाराची पूर्ण जबाबदारी ही देशातल्या विद्वान पंडितांच्या हवाली करण्यात यावी असे आव्हान करण्यासाठी म्हणून सगळ्या भारतातून हा मोर्चा निघत आहे. नांदेडमध्येही मोर्चा हा खूप मोठा निघणार आहे. मोर्चेकऱ्यांना आमचं आव्हान आहे की त्यांनी त्या दिवशी शांततेच्या मार्गानं मोर्चामध्ये सामील व्हावं. कुठल्याही पद्धतीचा आपल्याकडून अनाचार होणार नाही याची काळजी समस्त मोर्चेकऱ्यांनी घ्यावी. आपण बुद्धाचे पाईक आहोत, आंबेडकरवादाचे पाईक आहोत, त्याच्यामुळं आपल्याकडून कुठलीही कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होईल होणार नाही याची काळजी समस्त बौद्ध समाजाच्या लोकांनी, समता सैनिक दलांनी, बौद्ध महासभेच्या लोकांनी आणि समस्त आंबेडकरी पक्ष व संघटनाच्या लोकांनी घ्यावा हे कळकळीचे आव्हान बौद्ध भिक्षू, बौद्ध समाज सगळ्यांच्या वतीने आपणास करण्यात येत आहे.